अनेक पिढ्या येती इथे अन जुन्या होऊनी जाती. अनेक पिढ्या येती इथे अन जुन्या होऊनी जाती. नव्या जुन्याची घालुनी सांगड नवी पिढी उदयास येती. नव्या जुन्याची घालुनी सांगड नवी पिढी उदयास येती. फॅशन म्हणूनी आले ड्रेस नऊवारी साड्यांचे. फॅशन म्हणूनी आले ड्रेस नऊवारी साड्यांचे. प्रीवेडिंग स्पॉटसाठी फेम पसरले अनेक जुन्या वाड्यांचे. प्रीवेडिंग स्पॉटसाठी फेम पसरले अनेक जुन्या वाड्यांचे. वधूवराची एंट्री आता बैलगाडीतूनही होते. वधूवराची एंट्री आता बैलगाडीतूनही होते. गॅस चालवणाऱ्या मुलींना आता मातीची चूलही आवडते. गॅस चालवणाऱ्या मुलींना आता मातीची चूलही आवडते. दाढी मिशीचा रुबाब आता पुन्हा चालू झाला. दाढी मिशीचा रुबाब आता पुन्हा चालू झाला. लांब केसातच सुंदरता हा साक्षात्कार मुलींना झाला. लांब केसातच सुंदरता हा साक्षात्कार मुलींना झाला. नऊवारी साडी फुल स्लीव्ज अंग भरुनी कपडे आले. नऊवारी साडी फुल स्लीव्ज अंग भरुनी कपडे आले. नाईंटीजचे अनेक साँग्स रिमिक्स होऊनी नवे झाले. नाईंटीजचे अनेक साँग्स रिमिक्स होऊनी नवे झाले. जुन्याच गोष्टी ट्रेंड्स म्हणूनी पुन्हा नव्याने पुढे येती. जुन्याच गोष्टी ट्रेंड्स म्हणूनी पुन्हा नव्याने पुढे येती. अनेक पिढ्या येती इथे अन जुन्या होऊनी जाती. नव्या जुन्याची सांगड घालुनी नवी पिढी उदयास येती. अनेक पिढ्या येती इथे अन जुन्या होऊनी जाती. नव्या जुन्याची घालुनी सांगड नवी पिढी उदयास येती.